बा बा बारामती तालुक्यातील माळेगाव.
माळेगाव येथील व बारामती तालुक्यातला माळे एक आठचा आडसा रोपाची लागणीचा ऊस आहे.
बर.
त्या ऊसाला लहानपणापासून अ, chrome, potash, D A P, calcium, magnesium, bloom आणि नायट्रेट हा एकशे अठरा किलोचा कंपनीचा मिक्स डोस देऊन आम्ही रेगपासून याला सुरुवात केली.
एकशे अठरा किलोचा डोस, मिक्स डोस. बर.
साधारण हा ऊस आता पूर्ण साडेनऊ महिन्याचा झालेला आहे.
साडेनऊ महिन्याचा ऊस आहे.
एका बेतात पंचवीस ते सत्तावीस फुटवे आहेत आणि ऊसाची जाडी अ, प्रचंड आहे.
कांड्या.
कांड्या पंचवीस कांड्यावरती ऊस आहे आणि पूर्ण स नऊ ते साडेनऊ महिने ऊसाला झालेले आहेत. अतिशय सुंदर ग्रोथ, जाडी भरपूर अशा पद्धतीचा ऊस आहे. आणि
आता ए- तुम्ही आजपर्यंत लोक पाहिलेले केमिकलचे शे- ऊस काढतात, त्यात आणि ह्याच्यात तुम्हाला किती फरक वाटला?
हो, केमिकलचे लोक ऊस काढतात, परंतु ह्या केमिकलचे ऊस साधारण हो पन्नास ते साठ टन ऊस निघतो केमिकलमध्ये आणि ह्याच्यात शंभर प्लस ॲव्हरेज निघतो, एकशे दहा ते वीस टन.
तुमचं आयुष्य गेलं या ऊसामध्ये. हम्म यांचा ऊस ऊस या ऊ- ऊस या सब्जेक्टमध्ये पंचवीस वर्षे गेले असतील.
हो, मी करणे तर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पहिल्यांदा green planet कंपनीचा खताचा प्लॉट आम्ही निवडला.
हम्म.
अतिशय सुंदर अप्रतिम रिझल्ट आले. कुठल्याही प्रकारचं केमिकल याला एकही दाणा टाकलेला नाही. महत्त्वाचं या प्लॉटचं वैशिष्ट्य.
हम्म. आता इथून पुढे शेतकऱ्यांना सगळे केमिकलवाल्यांना हेच सांगायचे, हाच डोस पूर्ण शेड्यूल दिलेलं तुम्हाला.
सर्व शेतकऱ्यांना आम्ही सर्व आमच्या जवळपास सत्तावन्न ते साठ शेतकऱ्यांना आम्ही ऑर्गॅनिक खाली आणलेला आहे आत्तापर्यंत.
बर.
सत्तावन्न ते साठ शेतकरी मी निवडले, त्यापैकी पंचवीस ते चाळीस शेतकऱ्यांनी वापरायला सुरुवात केली आणि त्याला रिझल्ट बी आले आणि शेतकरी प्रचंड आनंदित आहे.
शेतकरी खुश आहे, शेतकरी खुश आहे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
ही हे पेट पण दाखवते जबरदस्त.
तरी हे बरं कसं आहे म्हणजे व्यवस्थित.